सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीचा निकाल उद्या सकाळी आठ वाजता याच टेबलवरसून सुरू होणार आहे आणि एकूण पन्नास टेबल या ठिकाणी अ, मांडण्यात आलेले आहेत. खरं तर अ, निवडणूक निर्णय अधिकारी संजय शिद्रुक यांच्या मार्गदर्शनाखाली ही सर्व मतमोजणी सुरू होणार आहे आठ वाजता आणि या मतमोजणीला खरं तर महत्त्वाचं म्हणजे पहिला निकाल साधारणतः बारा वाजेपर्यंत अपेक्षित आहे. नियोजन आहे कोणी कसं आहे?
आज सह्याद्री सहकारी साखर कारखाना मर्यादित यशवंतनगर या संस्थेची मतदान प्रक्रिया पार पडलेली आहे. सकाळी आठ ते संध्याकाळी पाचपर्यंत सुमारे एक्क्याऐंशी टक्के मतदान झालेलं आहे. अ, कुठलाही अनुचित प्रकार घडलेला नाही. मतदान प्रक्रिया पूर्णपणे शांततेत आणि सुरळीतपणे पार पडलेली आहे. आज आता मतदान अ, संकलन केंद्रावर मतपेट्या जमा करण्यात येतील आणि रात्रभर अ, त्या सुरक्षा खोलीमध्ये पा क- पोलीस पहाऱ्यामध्ये ठेवण्यात येतील. सी सी टी व्हीच्या नजरेमध्ये त्या असतील. सकाळी बरोबर आठ वाजता सुरक्षा खोलीतील पेट्या बाहेर काढून मतदान मोजणीसाठी उभारण्यात आलेल्या कक्षामध्ये आणण्यात येतील आणि मतमोजणीसाठी आपण पन्नास टेबलवर मतमोजणी करणार आहोत. दोन फेऱ्यामध्ये मतमोजणी होईल. पहिल्या फेरीमध्ये एक ते पन्नास मतदान केंद्रावरील मतपेट्या एक ते पन्नास टेबलवर आणण्यात येतील. त्या पेट्यां मतदा मतमोजणी प्रतिनिधी यांच्यासमोर उघडण्यात येतील. त्या मतपेटीमध्ये असणाऱ्या मतपत्रिकांचा हिशोब आणि झालेल्या मतदाना मतदान केंद्राध्यक्षाने दिलेला हिशोब याची पडताळणी करण्यात येईल आणि तो हिशोबावर पूर्ण झाल्यानंतर मतदारसंघनिहाय ह्या म मतपत्रिकांचं अ, विग म्हणजे विभागणी करण्यात येईल आणि त्यानंतर प्रत्यक्षात मतमोजणीला सुरुवात होईल. अ, पहिल्या फेरीला साधारणतः तीन ते साडेतीन तास लागतील असं अ, नियोजन आहे. अ, प्रथम अ, गटनिहाय म्हणजे प्रत्येक मत ग- गटाच्या मतपत्रिकांची मतमोजणी करण्यात येईल. गटनिहाय पहिले एक ते सहा गटांच्या मतपत्रिकांची मोजणी होईल. त्याच्यानंतर राखीव जागांच्या अ, मतपत्रिकांची मोजणी होईल आणि अशा प्रकारे पहिल्या एक ते पन्नास अ, अ, मतपेट्यांची मोजणी झाल्यानंतर ती फेरी पूर्ण होऊन त्याबाबतची आकडेवारी जशी जशी अ, मतमोजणी पूर्ण होईल तशी तशी जाहीर करण्यात येईल. पहिल्या फेरीची मतमोजणी संपल्यानंतर दुसऱ्या फेरीमध्ये उरले उर्वरित एक्कावन्न ते नव्याण्णव या मतदान केंद्रांची मतपेट्या अ, एक ते एकोणपन्नास टेबलवर अ, करण्यात येईल. पहिल्या फेरीप्रमाणेच ह्या पेट्यांच्या अ, मत अ, मोजणी प्रतिनिधीसमोर उघडण्यात आल्यानंतर अ, मतदारसंघनिहाय त्या मतपत्रिकांची विभागणी होईल, हिशोब जुळवण्यात येईल आणि त्यानंतर प्रत्यक्षात गटनिहाय मतपत्रिकानिहाय मतमोजणी करण्यात येईल. दुसऱ्या फेरीची आकडेवारी जाहीर करण्यात येईल आणि त्यानंतर अंतिम निकाल जाहीर करण्यात येईल.
कार्यकर्त्यांना काय आव्हान आहे? कुणाला एंट्री आहे, कुणाला एंट्री नाही?
म- मतमोजणीसाठी फक्त उमेदवार, त्यांचे अधिकृत निवडणूक प्रतिनिधी आणि प्रत्येक टेबलसाठी प्रत्येक पॅनलचा एक मतमोजणी प्रतिनिधी यांना I card दाखवूनच प्रवेश देण्यात येणार आहे. मतमोजणी प्रतिनिधी हा मतदार यादीतीलच असणार आहे. त्याशिवाय मतमोजणीसाठी नियुक्त केलेले अडीचशे अधिकारी कर्मचारी यांना प्रवेश असेल, पत्रकारांना प्रवेश असेल. त्यामुळे मतदान मोजणी परिसरामध्ये तालुका कार्यकारी दंडाधिकारी यांनी यापूर्वीच प्रतिबंधात्मक आदेश लागू केलेले आहेत. त्याच्यामुळे विनाकारण कोणी गर्दी करू नये आणि जे ज्या अधिकृत लोकांना प्रवेश आहे त्यांनीच मतदान मतमोजणी केंद्रामध्ये प्रवेश करावा. त्याचबरोबर मतमोजणी केंद्राच्या आवारामध्ये वाहनांना प्रवेश नाही, त्यामुळे नियुक्त केलेले अधिकारी कर्मचारी आणि उमेदवार त्यांचे प्रतिनिधी यांनी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या बैल बाजाराच्या आवारामध्ये त्यांच्या वाहनांची पार्किंगची सोय केलेली आहे. त्या ठिकाणी वाहनं लावावीत आणि आपलं I card दाखवून प्रवेश करावा. सोबत ओळखपत्र असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर भ्रमणध्वनी अर्थात मोबाईलला प्र आत मतमोजणी केंद्रात आणण्यात मनाई करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे कुणी मोबाईल बरोबर आणू नयेत असंही आवाहन करण्यात येत आहे.